सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे Woman in wonderland. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आज आपण कशाची माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही भोपळ्याची भाजी नक्कीच खाल्ली असेल, पण तुम्हाला माहिती आहे का की त्यात असलेले लहान बिया, ज्यांना सामान्यतः भोपळ्याच्या बिया म्हणूनही ओळखले जाते, ते अनेक पोषण तत्वांनी समृद्ध असतात आणि ते आपल्या शरीरासाठी आरोग्यदायीच नसून ते खाण्यास खूप चविष्ट आणि कुरकुरीत देखील असतात. तर चला जाणून घेऊया भोपळ्याच्या बिया खाण्याचे जबरदस्त फायदे काय आहेत, आपण कधी आणि किती प्रमाणात काय खावे, भोपळ्याच्या बिया खाण्याचा योग्य मार्ग कोणता आहे, यासह आपल्याला कळेल की भोपळ्याच्या बिया खाव्यात की नाही. म्हणून मित्रांनो, भोपळ्याच्या बियांबद्दल संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आता जे कोणी व्हिडिओ बघत असतील त्यांना माहिती असेल की भोपळ्याच्या बिया खाल्लेल्या किती चांगल्या असतात आणि किती नाही. तर ज्यांना माहिती नाही आहे तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच महत्त्वाचा आहे. मित्रांनो, भोपळा अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध आहे. प्रथिने, फायबर, लोह आणि जीवनसत्वे यासारख्या अनेक पोषक तत्वांसह आपल्याला अनेक रोगांपासून वाचवतो आणि भोपळा त्याच्या प्रभावात खूप फायदेशीर आहे. तो गरम असतो म्हणून उन्हाळ्यात तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करून ते खावे आणि विशेष म्हणजे ते बाजारात देखील सहज उपलब्ध असते. भोपळ्याच्या बिया खाण्याचे जबरदस्त फायदे काय आहेत ते जाणून घेऊया. पहिला फायदा म्हणजे ते आपल्याला हृदयरोगांपासून वाचवते. भोपळ्याच्या बियांमध्ये भरपूर प्रमाणात झिंक, मॅग्नेशियम आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. अमेरिकेत झालेल्या एका संशोधनानुसार दररोज भोपळ्याच्या बिया खाल्ल्याने हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोकसारखे हृदयरोग टाळता येतात. दुसरा फायदा म्हणजे ते आपल्याला निद्रानाशाच्या समस्येपासून वाचवते. आजच्या जीवनशैलीमुळे ताणतणाव किंवा निद्रानाश सारख्या समस्या सामान्य झाल्या आहेत. अशा परिस्थितीत बरेच लोक औषधे वापरतात, ज्यामुळे दुष्परिणाम देखील होऊ शकतात. भोपळ्याच्या बिया झोपेच्या गोळ्यांसारखे काम करतात. खरं तर त्यात असलेले अमिनो आम्ल निद्रानाशाची समस्या दूर करते. म्हणून ताण आणि झोपेचे विकार दूर करण्यासाठी झोपण्यापूर्वी तुम्ही मूठभर भोपळ्याच्या बियांचे सेवन केले पाहिजे.
तिसरा फायदा म्हणजे ते वजन कमी करण्यास मदत करते. जे लोक त्यांच्या वजनामुळे खूप अस्वस्थ आहेत त्यांनी नक्कीच भोपळ्याच्या बियांचे सेवन करावे. हो, कारण ते फायबरने समृद्ध आहे. ते वजन कमी करण्यास मदत करते. त्यात झिंक देखील असते, जे दीर्घकाळ भूक लागण्यापासून रोखते. याचा चौथा फायदा म्हणजे ते केस आणि त्वचेसाठी खूप चांगले आहे. फ्रेंड्स, जंक फूडमध्ये जवळजवळ कोणतेही अँटीऑक्सिडंट्स नसतात, ज्याचे जास्त सेवन केल्याने केस गळणे आणि त्वचेशी संबंधित समस्या उद्भवतात. भोपळ्याच्या बियांमध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट्स असतात. त्यात व्हिटॅमिन सी असते, जे त्वचा आणि केसांना खूप निरोगी बनवते आणि ज्यांना जास्त केस गळणे किंवा टक्कल पडण्याची समस्या आहे त्यांनी रात्री झोपण्यापूर्वी टाळूवर भोपळ्याच्या बियांचे तेल चांगले मालिश करा आणि झोपा. आता आपण जाणून घेऊया की भोपळ्याच्या बिया खाण्याचा योग्य मार्ग कोणता आहे. तसेच आपण दररोज किती भोपळ्याच्या बिया खाव्यात. तसे तुम्ही कधीही भोपळ्याच्या बिया खाऊ शकता. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते प्रवासादरम्यान किंवा संध्याकाळी नाश्ता म्हणून घेऊ शकता. परंतु जर तुम्ही ते औषध म्हणून घेतले तर सकाळी नाश्त्यापूर्वी खा किंवा ते तुमच्यासाठी आणि योग्य प्रमाणात खाण्यासाठी अधिक फायदेशीर ठरेल. जर आपण याबद्दल बोललो तर तुम्ही दररोज 5 ग्रॅम म्हणजे 1 चमचा भोपळ्याच्या बिया खाऊ शकता. भोपळ्याच्या बिया खाण्याचा योग्य मार्ग काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. तुम्ही भोपळ्याच्या बिया सोलून किंवा न सोलून खाऊ शकता आणि विशेष म्हणजे त्याच्या सालीमध्ये प्रत्येक तत्वे देखील असतात. परंतु लक्षात ठेवा की तुम्ही ते व्यवस्थित चावून खावे. म्हणून गोष्टी खाण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे ते फक्त भाजून खाणे. यासाठी ते मंद आचेवर गॅसवर 2 ते 3 मिनिटे चांगले भाजून घ्या. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते हवाबंद डब्यात देखील ठेवू शकता. मित्रांनो, तुम्ही तुमच्या दैनंदिन आहारात भोपळ्याच्या बिया सहजपणे समाविष्ट करू शकता. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते स्मूदी किंवा सॅलडमध्ये घालू शकता किंवा तुम्ही ते अनेक प्रकारच्या रेसिपीमध्ये देखील घालू शकता. याशिवाय तुम्ही मिश्रित सुक्या मेव्यांसोबत भोपळ्याच्या बिया देखील घेऊ शकता.
गर्भधारणेदरम्यान ते खाण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. याशिवाय जर तुम्हाला ॲसिडिटीची समस्या असेल तर ते खाऊ नका. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आजची माहिती आवडली असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या कुटुंबातील मित्रांसोबत शेअर करा. असे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याची सूचना तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. अशाच दुसऱ्या नवीन व्हिडिओसह भेटू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही आणि तुमचे कुटुंब नेहमीच आनंदी राहा, निरोगी राहा. स्वतःची आणि तुमच्या कुटुंबाची नेहमी काळजी घ्या. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.